अ, साहेब, काय अ, काय सांगाल? अ, शिवराज दिवटेला मारहाण करण्यात आली, आपण त्याला पाहणी केली, काय सांगाल?
भाऊ, नुकतंच आपण भाऊ आता शिवराज दिवटेकडे आलेला आहे, पाहणी केलेली आहे, काय प्रतिक्रिया असणार आहे, कसं काय?
संदीपान दिवटे आणि सुरेश दिवटे हे लिंगोट्यामध्ये आमच्या कुटुंबातले सदस्य असल्याचं ते कुठल्या कारणाने भांडण झालं आणि सूरजला मारायला कोण कोण होतं याचा तपास पोलिसांनी बऱ्यापैकी केलेला आहे. आणि माझ्या माहितीने काल पोलीस अधीक्षकांनी स्वतः स्टेटमेंट दिलेलं आहे की याच्यात कसल्याही प्रकारचं जातीपातीचं आणि धर्माचं या कारणामुळं भांडण झालेलं नाही. आता त्याचं नेमकं कारण काय ते काही दिवसात पोलीस या ठिकाणी नक्की सांगतील.
ओके, धन्यवाद.
भाऊ, हे हिंदीमध्ये घेऊ का?